नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बाळाचं जर वजन कमी असेल तर बाळाचं वजन लवकर वाढवण्यासाठी आणि बाळाने तो पदार्थ आवडीने खावा, त्यातून भरपूर पोषणतत्व मिळावी असा पदार्थ आज आपण तयार करणार आहोत. हा पदार्थ बनवायलाही अगदी सोपा आहे. लहान मुलंही तो पदार्थ आवडीने खातील आणि लहान मुलांना याच्यातून सगळी पोषणतत्व मिळायला एक पूरक आहार म्हणूनही फायदा होईल. असेच बरेचसे पदार्थांच्या रेसिपीज आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती दिलेल्या आय बटनमध्ये बाळाचा आहार अशी एक लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे सगळे पदार्थ पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला सुरुवात करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी आठ तासासाठी नाचणी, मूग डाळ आणि तांदूळ भिजवून घेतलेले आहेत आणि आठ तासानंतर हे अगदी छान फुगून आणि छान भिजलेले आहेत. त्यासोबतच मी याच्यामध्ये जो एक बदाम आणि चार ते पाच मनुके टाकलेले आहेत. बाळ जेवढा लहान किंवा मोठा असेल त्यानुसार तुम्ही ह्याचं प्रमाण वाढवू किंवा कमी जास्त करू शकता. इथे मी प्रत्येकी एक एक चमचा मूग डाळ, एक चमचा तांदूळ आणि एक चमचा नाचणी भिजवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे व्यवस्थित मिक्सरला वाटून घेणार आहे. आता हे छान वाटलं गेलेलं आहे. बाळ जर अगदी लहान असेल तर हे गाळणीतून गाळून घ्या किंवा आहे असं भिजवलं तरीही चालतं. आता आपण भिजवून घेतल्यामुळे याच्यातील पोषणतत्व अधिक वाढायला मदत होते आणि बाळालाही ते सहज पचन होण्यासाठी मदत होते. त्याशिवाय अशा पद्धतीने पदार्थ भिजवून घेतल्यामुळे त्याची चवही नेहमीच्या भाजलेल्या पिठापेक्षा वेगळी लागायला मदत होते. आता हे मी थोडंसं गाळणीतून गाळून घेतलेलं आहे आणि आता मी गॅसवरती हे शिजवून घेणार आहे. हा पदार्थ पाच ते सहा मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजला जातो. फक्त सुरुवातीला थोडंसं ढवळत राहा म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत. आपण पाहू शकतायत हे अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये घट्टसर झालेलं आहे. तुमच्या बाळाला ज्या पद्धतीने घट्ट किंवा पातळ पदार्थ आवडत असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाण्याचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता चवीसाठी मी याच्यामध्ये थोडासा गूळ घालून घेते. जर पदार्थ गोड आणि चवीला छान असेल तर लहान मुलं आवडीने खातात, त्यामुळे गुळाच्या ऐवजी तुम्ही एखाद्या गोड फळाचा रसही घालू शकता. याच्यामध्ये असणारे सगळे पदार्थ खूप पौष्टिक आहेत, त्यामुळे बाळाचं वजन छान वाढायला, रोगप्रतिकारशक्ती वाढायला आणि एक पूरक आहार म्हणून हा पदार्थ द्यायला खूप मदत होते. या पदार्थामध्ये मूगडाळ असल्यामुळे आणि ड्रायफ्रूट असल्यामुळे याला एक छान खमंग अशी चव येते. नाचणीमुळे याला छान रंग येतो, त्यामुळे अशी खीर बाळाला तयार करून नक्की द्या. मुगडाळीमध्ये फोलेट, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन बी सिक्स सारख्या जीवनसत्व आणि खनिजे देखील भरपूर असतात. मूग हे वनस्पती आधारित प्रथिन आणि फायबरचं उत्कृ-, उत्कृष्ट स्रोत आहे, जे पचनास मदत करतं आणि बद्धकोष्ठता टाळतं. गॅसेसही कमी व्हायला मदत होतं आणि त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती खूप चांगली वाढायलाही मदत होते. त्यामुळे लहान मुलांच्या आहारामध्ये मूग डाळ नियमित दिल्याचे भरपूर फायदे आहेत. नाचणीमध्ये पोषक तत्वांचं विपुल प्रमाण आढळून येतं. नाचणीमध्ये फायबर, कॅल्शियम, कार्बोहायड्रेट आणि जीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळतात. नाचणीचं सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते. त्यासोबतच शरीरामध्ये रक्त तयार होण्यासाठीही नाचणी खूप फायदेशीर असते. नाचणीमध्ये कॅल्शियम असतं आणि त्यामुळे बाळाच्या हाडांच्या विकासासाठी फायदेशीर असतं. हे हाडांचं फ्रॅक्चरचा धोका कमी करण्यास आणि कॅल्शियम सप्लिमेंटची गरज दूर करण्यास मदत करतं. त्याशिवाय नाचणी मानवी शरीरात रक्ताची उत्पत्ती करण्यासाठी प्रभावी मानली जाते. तांदळामध्ये कार्बोहायड्रेट असते, जे बाळाला ऊर्जा प्रदान करते. तांदूळ सहज पचनही होतात आणि बाळाला दिवसभर उत्साही, ऊर्जादायी ठेवतात. तांदळामध्ये नायसिन, रायबोफ्लेविन, थायमिन आणि व्हिटॅमिन बी सिक्स यांचं प्रमाण असतं. हे व्हिटॅमिन नर्व्ह सिस्टीमसाठी, डोळे, त्वचा आणि पचनतंत्राच्या विकासासाठी खूप गरजेचे आहेत. मूग, नाचणी आणि तांदळासोबतच आपण यामध्ये ड्रायफ्रूट देखील वापरलेले आहेत. मनुका, बदाम, काजू बाळाचं उत्तम वजन वाढवण्यासाठी आणि लहान मुलांना भरपूर पोषण तत्व मिळण्यासाठी मदत करतात. शिवाय हे पदार्थ आपण भिजवून दिलेले आहेत, त्यामुळे त्याचे फायदे अधिकच आहेत. लहान मुलांना वजन, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ड्रायफ्रूट खूप फायदेशीर ठरतात. बाळाला हा पदार्थ एक पूरक आणि परिपूर्ण आहार म्हणून द्या. बाळाचं वजन खूप छान आणि लवकर वाढायला यामुळे मदत होते. दिवसातून एक वेळा तुम्ही बाळाला हा पदार्थ देऊ शकता आणि उत्तम चवीमुळे मुलं हा पदार्थ आवडीने खातात. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा आणि आवडणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती राह-, पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.